Hello, good evening.
Good evening.
काय चाललंय, काय करताय आज?
संडे डिनरची तयारी आज स्पेशल आज.
काय करतोय?
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. संडे इव्हिनिंगचं रुटीन सुरू आहे आणि इव्हिनिंग झाली की सगळ्यात मोठा प्रश्न असतो की डिनरसाठी काय करायचं. पण मी आणि आईने आज एक डिश ठरवली आहे. ती डिश कोणती आहे हे बघण्यासाठी हा Vlog शेवटपर्यंत नक्की बघा.
Good evening.
Hi Rahu, good evening.
Good evening. राहूचा एकीकडे अभ्यास चाललाय, एकीकडे
आणि टोमॅटो खाणं चाललंय.
Tomato,
tomato, एक मसाला आणि भाकरी पप्पा घेऊन आले जाऊन.
क्या बात है. अच्छा, आई स्पेशल का अंडा मसाला?
येस, आई स्पेशल.
हा, स्पेशल.
स्पेलिंग लिहितोय.
स्पेलिंग लिहितोय.
I for ice, ice cream,
ice cream पूर्ण कर ना ते.
आबांना टीचर केलंय आज त्याला.
Hello, good evening.
ice cream.
तर संडे इव्हिनिंग झालेली आहे आणि आई आणि अंकिता आज करणार आहेत डिनरसाठी अंडा मसाला. अ, खरं तर संडे इव्हिनिंग आपल्याला नकोशी वाटते, कारण दुसऱ्या दिवशी आपलं रुटीन सुरू होणार असतं, ऑफिस वगैरे सुरू होतं. त्यामुळे मला तरी संडे इव्हिनिंग अजिबात आवडत नाही. आणि अ, आपण वेगवेगळ्या प्रकारे ती एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतो. काही जण आपण बाहेर फिरायला जातो किंवा डिनरसाठी हॉटेलमध्ये जातो किंवा काही जण आपण फॅमिली टाईम स्पेंड करतो. तर संडे इव्हिनिंग म्हणून आई आणि अंकिता आज अंडा मसाला करणार आहेत. अ, ते आम्ही आज डिनरमध्ये एन्जॉय करणार आहोत आणि बाकी रुटीन सुरू आहे. So stay tuned. आणि इथे अंडी बॉईल करण्यासाठी ठेवली आहेत. किती अंडी ठेवली आहेत ही एवढी?
नऊ.
नऊ. आपण सगळेच होत ना,
हां,
दोन दोन प्रत्येकी आणि जरा एक थोडस जास्त.
दोन दोन प्रत्येकी होतात. आणि बाकी इथे आईने मस्त बारीक कांदा चिरून घेतलाय, बारीक टोमॅटो चिरून घेतलाय आणि तिला इथे मी टोमॅटोची प्युरी सुद्धा करून दिली आहे. सो आज आई स्पेशल अंडा मसाला आणि मस्त भाकरी असा डिनरचा प्लॅन आहे आमचा. आणि तोपर्यंत आम्ही जरा बाहेरची कामं करून येतो. मी आणि पुष्कर बाहेर जातो थोडीशी. आता जसं तुम्ही पुष्करचं ऐकलं असेल की मंडेपासून प्रत्येकाचंच रुटीन सुरू होतं. सो उद्यापासून राहूची स्कूल, पुष्करचं ऑफिस, असं सगळंच रुटीन सुरू होणार आहे. सो थोडंसं दूध, सकाळची राहूची भाजी, असे बरीचशी कामं आहेत. सो आम्ही बाहेर सुद्धा जाऊन येतो.
तू येतोय राहू?
नाही, मी नाही येत.
चल रे आमच्या बरोबर.
या कपड्यामध्येच येईल येऊ का?
मग कपडे बदलेल ना आई तुझी.
फ्रेश नाही म्हणतो, खेळतो म्हणे मी, आजी आब्बा आहेत.
नको, मला नाही येत.
ओके, राहू दे मग.
तर तुम्ही दोघं जण गेलात ना की म्हणतो आता आई बाबा गेले, आता आपण तिघच जण घरात.
हां, चलो जाऊन येऊया.
चला हो चल.
आणि इथे फोडणीची तयारी आई करतेय. तेल घेतलंय, कांदा, टोमॅटो, मोहरीची फोडणी.
त्याला हा कांदा टाकते हा मी.
काय देऊ गाई? हे हवंय का?
नाही नाही,
अंडा मसाला आहे की अंडा करी आहे तेच ना मग?
अंडा मसाला आहे. अंडा करीला खोबरं लागतं.
अच्छा, ओ अच्छा.
पप्पा मगाशीच जाऊन भाकऱ्या घेऊन आलेत, त्या सगळ्या मी आता डब्यात काढून ठेवते. का
किती आणले?
भाकऱ्या आणल्यात आठ,
पुरतील का आपल्याला?
दोन आणि पोळ्या पण घेऊन आले.
पोळ्या पण आणल्या.
पोळ्या पण आणल्या. पोळी, भाकरी आणि अंडा मसाला.
पोळी भाकरी लाईट गेले.
लाईट गेले,
बरं झालं मिक्सर आधीच लावला.
वाचले, नाहीतर आज
रे,
अंडा मसाला झाला असताच.
अंडा मसाला झाला असता.
म्हणजे लाईट येतील तेव्हा अंडा मसाला.
नाही हे बा आजी बनवते.
नाही रे, लाईट गेले ना, येतील पण लगेच.
लाईट
येतील. पाऊस आहे का बघ.
नाही, पाऊस तरी नाहीये.
देते.
तू करतोय अंडा मसाला?
राहूला नवीन वाटतंय काहीतरी, सगळं विचारतोय.
हा, म्हणजे वेगळं वाटतं.
आई, हे ऑरेंज कलरचं काय केलंय?
आणि आपले आता हे मसाले सगळे. हा गरम मसाला आहे ना?
हा मालवण मालवणी मसाला.
नाही नाही, मालवणी मसाला. आणि हा आता गरम मसाला थोडा.
मालवणी मसाला,
मसाले टाकल्यावरतीच वास बघ किती यायला लागतो.
हम्म. तुमची प्युरी केली आपण, ते टाकूया. हा.
Tomato puree.
ते
आणि छान आता ते सगळं आईने मिक्स केलंय.
हम्म.
हे बघ, हे नाईन असा नाही काढायचा राहू. हा फोर वाटतोय, नाईन्टी सिक्स नाही आहे हा, फोर्टी सिक्स वाटतोय. पण छान, बाकी चांगलं दिलंय सगळं. चल आम्ही पटकन जाऊन येतो हा राहू.
साईडला जा. अरे साईडला हो बाबा, मी जातोय.
काय खेळतोय तू? काय पडलं?
मोती,
मोती.
ते ठेवून दे ते कपाटात.
हे काय आहे माहितीये का? दूध.
दूध? हे दूध आहे तुझं?
हो, त्याच्या बच्चोंचं दूध बनवतोय.
हा
अच्छा.
तोंडात नाही घालायचं राहू. एकीकडे आई अंडा मसाला करते, मी आणि पुष्कर पटकन बाहेर जाऊन येतो, म्हणजे आल्यानंतर पटकन डिनर करून घेऊ आम्ही.
बाबा, आज रात्री मॅच आहे ना,
हो, मग मॅच आहे ना, बघायची ना साडेबारा वाजता.
काहीतरी खाऊ आहे ना.
राहू नाही बघणार आहे मॅच. राहू आणि आई झोपणार आहे, उद्या स्कूल आहे ना लवकर.
राहूची सकाळी शाळा. हो, लवकर स्कूल आहे ना तुझी.
हा, तो बघा, तुम्ही तिघ तुम तुम्हाला तिघांना खाऊ आणा.
आई ग,
बर, पण तू जागणार आहेस का? तू बघणार आहेस मॅच का नाही?
थोडा वेळ बघायची आहे का तुला?
थोडा वेळ बघ आणि मग झोप.
मला ना पुन्हा बघायचे.
बर बघ,
पूर्ण बघ आणि मग आज एक दिवस चालेल.
नाही, अलार्म वाजवेल ना.
चल लवकर स्कूलला जायचं, अलार्म लावणार.
अलार्म लावून, हा अलार्म लावून
टिंग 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 टिंग.
चालेल, मग जाऊन येतो आम्ही.
आणतो, खाऊ आणतो.
बाय.
हा बाय.
बाय.
आई चल,
हो, चलो बाय.
बॉइल्ड अंडी थंड करायला ठेवली आहेत आईने.
लाईट आले
हो, पडलाय ना पाऊस.
म्हणूनच लाईट गेली वाटतं.
चलो,
चल चला, दूध घेतलं, भाजी घ्यायची होती पण नको आता, उशीर झालाय, फ्रेश नाही मिळणार.
घेतलं का दूध आणि भाजी? मग बरं चालेल, मग उद्या घेऊया सकाळी.
घरी जाऊया, उद्या घेऊया.
तर मस्त आपला मसाला रेडी आहे आणि आता त्यात आई अंडी ऍड करते. यम्मी दिसतं एकदम.
मस्त घमघमाट सुटलाय ना.
हो हो,
आणि मस्त दारात आल्या आल्याच.
सुटलाय का घमघमाट?
संडे स्पेशल आज.
क्या बात आहे, मस्तच वाटतं एकदम. डन. आता हे काय मिक्स करायची आणि मग अंडा मसाला तयार.
हा, खाली मसाला आहे ना, अंड घेऊन मसाला असा
हा.
तसंच वाढायचं.
घ्यायचा आणि
अच्छा, असंच वाढायचं.
हा, मसाला प्लस अंड
अंड.
ओके.
असंच वाढायचं, मिक्स नाही करायचं. सो मस्त आता आम्ही जेवायला बसतोय. अंड मसाला वाढते ह्यात मी. तुला भाकरी देऊ पुष्कर का पोळी देऊ?
भाकरी
ओके, मस्त ज्वारीची भाकरी.
आणि अंडा मसाला, क्या बात आहे, काय दिसतंय मस्तच स्पेशल.
येस, <laughs> स्पेशल एकदम आज.
वास येतोय.
राहू पण खाणार आहे आज.
हा, क्या बात आहे. चलो डिनर करून घेऊया मस्त आपण.
चलो, येस.
तर मस्त अंडा मसाला, पोळी आणि भाकरी डिनर मस्त एन्जॉय करतोय.
कसं झालंय?
मस्तच एकदम,
कसं झालंय पप्पा?
मस्त, बेस्ट बेस्ट.
खूपच यम्मी, बेस्ट.
खरंच चांगलं झालंय.
खरंच.
हो मग खूपच छान झालंय.
मस्त.
वा.
अनप्लान
खूप दिवसांनी गेलेस का?
कांद्याचं आहे ना, कांद्याचं मस्त झालं.
अरे खूपच दिवसांनी केलं. नेहमी कसं ऑमलेट, त्याच्यानंतर अंडा करी हे प्रकार होतात, पण अ, अंडा मसाला
करी
मसाला खूप
बऱ्याच
मसाला खूप
दिवसांनी, अंडा मसाला.
दिवसांनी.
मस्त पोटभर यम्मी असं डिनर झालंय आणि आता पुढचं सगळं छान आवरून घेते. उद्यापासून रुटीन सुरू होणार आहे. सो राहूच्या स्कूलची सुद्धा जरा तयारी करायची आहे.
सगळं फिनिश एकदम.
फिनिश. एरवी कशी भाजी थोडी थोडी राहते, आज सगळं फिनिश. सगळं मस्त आवरून झालंय आणि आजच्या दिवसाचं तरी काम झालंय, पण उद्यापासून नवीन वीक सुरू होतोय. सो राहूचा डब्बा आहे उद्या सकाळी. सो राहूला द्यायचा आहे घावन, त्याची सुद्धा आता मी तयारी इथे करून ठेवतेय. उडदाची डाळ भिजत घालते थोडीशी.
आणि हे काय मग बेसन?
नाही नाही, हा गुळाचा डब्बा खाली काढलाय. माझ्या अनेक व्लॉग्समध्ये मी हे रवा आणि उडदाच्या डाळीचे डोसे मी कसे करते याची रेसिपी शेअर केली आहे. सो मंडे आहे, राहूला तत्सम काहीतरी इडली डोसा असं काहीतरी द्यायचं असतं. सो उद्या हे डोसे देणार आहेत. आता रात्रभर छान भिजत घालते, म्हणजे मला सकाळी ही मिक्सरमधनं वाटून घेता येईल.
काय हे का?
हां
हा, हे हरभरे आहेत ना, चणे. हे कसं जायचं?
हो, देशील मला जरा आपल्याला उद्याला आपली पण तयारी.
अच्छा, तुला देऊ आता हे इथे?
हो दे, त्यातलं पण पाणी बदलायचंय मला.
अच्छा,
उद्या आपल्याला हरभऱ्याची उसळ.
आपण दोघं बॅट भरूया, पण मला नाही भरायचे.
हा मी तुला सांगायला नको. तुझा स्प्रेडिओ नॅपकिनचा मोठा टाईप नॅपकिन कुठे ठेवलाय? उद्या कलर बॉक्स पण न्यायचा आहे, तो पण दाखवते तुला. चल पटापट. मॅच बघायची आहे ना तुला, जोपर्यंत झोप येत नाही ना तोपर्यंत तू मॅच बघ.
हो नाही. हा,
आणि झोप आली.
अलार्म अलार्म लावतो आणि झोपतो फटाफट. उद्या सकाळी उठतो, फ्रेश होतो, जातो जातो जातो.
आता सुरू होईल अर्धा तासात मॅच.
बारा वाजत आले.
हम्म.
सो ही माझी एक कंपॉस आहे.
हम्म.
हे बघ, एक बटन आहे तर त्यांनी शार्पनरचं उघडायचं, त्यांनी हे ना त्यांनी हे उघडायचं.
काय काय त्यात? क्या बात है. अरे ह्याचं पण स्टिकर काढलं नाही आईने. <laughs> हे काढूया आपण. हा, थांब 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 थांब, खेचू नको. निघालो हे बघ.
ते
हे ठेवून दे ना जागेवर, हरवेल ते.
जहाज बघता बघता खेळतो लुडो.
मॅच बघता बघता लुडो खेळणारच तू.
हा
बाकी हे काय झाली का तुझी बॅग भरून?
नाही, टिफिन आणि बॉटल राहिले.
टिफिन तर सकाळी भरणार ना आई, आणि बॉटल पण सकाळी भरणार आई. बाकी तुझं घेतलं का सगळे बुक्स वगैरे? हा, नॅपकिन ठेवायचं आहे ना.
आणि नॅपकिन्स.
हे बघ, हे नेतोय का हे नेतोय? हे घेऊन जा, बॅग मध्ये ठेव तुझ्या, विसरशील नाही तर. हे घे नॅपकिन घे, हा मोठा नॅपकिन आणि हा छोटा, त्या मधल्या खणात भर जा.
अगं हा रुमाल आहे
तोच तो रुमाल.
हँकरचीफ,
आणि नॅपकिनला नॅपकिनच बोलतात.
अच्छा बरं, सॉरी हा.
हँकरचीफ आणि नॅपकिन.
त्याच्यात नको ठेवू, नीट ठेव आणि एक एक ठेव.
ए I D card आहे हे काय ठेव, उद्या घालतो.
हा दे, मी युनिफॉर्म बरोबर ठेवून देते ते.
नाही तर उद्या टीचर म्हणे अरे राहू व्हेरी सेकंड पेन्सिल कुठे आहे?
आहे आहे. हरवली.
दोन पेन्सिल्स न्यायच्या असतात.
एक पेन्सिल त्याच्यात आहे.
हा ही घे, ही ठेव. इरेझर आहे.
ते आहे.
व्हेरी सो अशा प्रकारे सगळं मस्त आवरून झालंय. आजचा संडे सुद्धा छान मजेत मस्त स्पेंड झालाय. राहूची सुद्धा उद्या स्कूलची सगळी तयारी करून झाली आहे आणि आता थोड्या वेळाने आम्ही फुटबॉलची मॅच बघणार आहोत. त्यामुळे भेटूया माझ्या नेक्स्ट Vlogमध्ये. See you again, bye.
काय म्हणायचंय?
Thank you for watching. Thank you for watching. Share, subscribe.
लागेल आता.
आणि मग बघणार मॅच.
आजी पण बघणार आहे मॅच.
पहिले टॉस.
हो मग मी तर
आजी पण बघणार आहे.
आता झोपले काय झोपले, झोपलं की झोपले.
बघणार आहे.
आबांनी सांगितलंय मला उठवा.
नाही आबा.